नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे छान एकदम मऊसूत आणि गुबगुबीत अशी इडली आणि त्यासोबत आपण स्पंज डोसे बनवणार आहे. तर बघा, हे प्रमाण आपण घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवाल तर आपले डोसे आणि इडली खूप सुंदर होती. तर इथं बघा, रेशनचा तांदूळ आहे, निवडून स्वच्छ घेतलेला आहे. कुठलाही जुना तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर इथं रेशनचा तांदूळ आपण तीन वाट्या घेणार आहे. तीन वाट्याला एक वाटी आपल्याला इथं उडदाची डाळ लागणार आहे आणि अर्धा कप आपल्याला इथं पोहे लागणार आहे. तर इथं बघू शकता, आता आपण ता-, डाळ तांदळाचं प्रमाण घेऊया. तर एक वाटी इथं आपण उडदाची डाळ घेतली, त्याच वाटीने आपल्याला इथं तीन वाट्या भरून रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. रेशनचा तांदूळ आपण स्वच्छ निवडून वगैरे घेतलेला आहे. तर तीन वाट्या तांदूळ मी इथं बघा बरोबर घेतलेला आहे. म्हणजे तीन वाट्या रेशनचा तांदूळ आणि त्याच वाटीच्या मापाची एक वाटी उडदाची डाळ असं आपण इथं प्रमाण घेतलंय. आणि इथं आपल्याला अर्धा कप पोहे लागणार आहेत, ते आपण आपण इथे घेतलेले आहेत. तर सध्या आपल्याला फक्त डाळ आणि तांदूळ एक पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं बघू शकता, चांगले पाच ते सहा वेळा आपण हे डाळ तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत. जेवढे तुम्ही डाळ तांदूळ स्वच्छ धुवाल तेवढे तुमची इडली छान पांढरी शुभ्र होणार आहे. तर डाळ तांदूळ आपण इथं धुवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. तर दोन्हीमध्ये आपण इथं पाणी टाकून याला भिजायला ठेवणार आहे. तर आता मी बघा अकरा वाजता ता-, डाळ तांदूळ धुवून भिजायला टाकले, तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भिजवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आपण इथं मेथ्या घालूया. आता दोन्ही आपण स्वच्छ धुवून हे व्यवस्थित झाकण टाकून याला दिवसभर भिजायला ठेवायचे. तर इथं बघू शकता, व्यवस्थित झाकून आपण हे सहा वाजेपर्यंत ह्याला बिलकुल हात लावायचा नाही. हे बघा, सहा वाजल्यानंतर पुन्हा आपण हे बघितलंय आता, तर आपली डाळ आणि तांदूळ छान असं भिजलेलं आहे. मस्त अशी डाळ बीळ व्यवस्थित आपलं भिजून झालेलं आहे. मेथ्या पण आपल्या छान भिजलेल्या आहेत. इथं पोहे घेतले होते अर्धा कप, ते पण आपण इथं भिजवून घेतलेत. आता आपल्याला ह्याचं छान असं मऊसूत वाटण वाटून घ्यायचे. तर छोटं मिक्सरचं भांडे घेतले. तर सगळ्यात आधी आपण इथं डाळ वाटणार आहे.
डाळ तांदूळ आपल्याला सगळं वेगवेगळं वाटून घ्यायचे. तर सगळ्यात आधी बघा इथे डाळ वाटून घेणार आहे आपण. थोडं थोडं पाणी टाकून आपण इथं डाळ वाटून घेऊया. तर इथं बघू शकता मऊसूत अशी आपण ह्या डाळीची पेस्ट तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळी डाळ आहे ती सगळ्यात आधी वाटून घ्यायची. तर एक मोठं पातेलं घ्यायचं आपल्याला, पातेल्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊया. तर आपली डाळ बघा इथं छान वाटून झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचा आहे. तर तांदूळ बघा इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलाय आणि त्याच्यामध्येच आपल्याला थोडेसे पोहे घालून घ्यायचे. घासभर पोहे मी डाळ तांदळातच टाकून घेतलेले आणि ते पण आपल्याला व्यवस्थित असं थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचे. तर इथं बघू शकता तांदूळ पण छान आपण वाटून घेतलेले, मस्त असे बारीक झालेले. ते एक पातेल्यात काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने बघा आपण डाळ तांदूळ आणि पोहे छान असे मऊसूत वाटून घेतलेत. आता ह्याला आपल्याला हातानेच मिक्स करायचे. तर हातानेच आपण पहिल्यांदा इथं मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं चांगलं हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे. एका साईडने ह्याला फिरवून घ्यायचं. थोडं आपल्याला इथं पाणी लागणार आहे ते पण आपण घालून घेऊया. तर इथं बघू शकता एका साईडने ह्याला चांगला थोडा पिठाला हलकेपणा येईपर्यंत मस्त आपल्याला फिरून घ्यायचे. तर इथं बघू शकता एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे डाळ तांदूळ ते हाताने फिरवून त्यानंतर इथं मी पळीने ह्याला चांगलं असं मिक्स करून घेतले. ह्याच्यावर एक चांगलं झाकण टाकून आता ह्याला आपल्याला रात्रभर सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत छान असं भिजायला ठेवायचे. तर इथं बघू शकता सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आपण डाळ तांदूळ हे भिजायला ठेवलं होतं. मस्त आपलं पीठ छान असं फुगून आलेलं आहे, हलकं फुलकं झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला एक इनो पाकिट टाकायचे. ह्याच्याऐवजी तुम्ही सोडाही टाकू शकता, पण मी इथं इनोच वापरते. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे ते टाकून घेऊया. तुम्हाला जर रात्रीचं जर इनो आणि मीठ टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता, पण मी इथं करतानाच टाकते. तर इनो आणि मीठ आपण दोन्ही छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीचं पीठ आपलं बघा छान फुगलेलं आहे आणि मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर इडलीचं पीठ आपलं इथं छान तयार झालंय. एका साईडने पुन्हा ह्याला गरगर फिरून घेऊया, म्हणजे पाहिजे एवढा ह्याला हलकेपणा छान येईल आणि आपल्या इडली छान होतील. तर इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवलंय. तर इडलीच्या भांड्यांना आपण थोडं थोडं इथं तेल लावून घेतोय की जे जे करून आपली इडली पटकन निघली जाईल.
अशा पद्धतीने तिन्ही तिन्ही प्लेटला मी इथं तेल लावून घेतलेले. पीठ पण आपलं छान तयार झालेलं आहे आता, इथं बघू शकता तुम्ही. आता एक एक पळी भरून आपण ह्या भांड्यामध्ये घालून घेऊया. पाणी एक साईडला उकळायला ठेवलेलंच आहे आपण. तर एक एक पळी बरोबर ह्या भांड्यामध्ये बसते. तर इथं बघू शकता तुम्ही, छान असे इडली आपण भरून घेतलेले आहेत. तर इथे इडलीचा कुकर आपला छान भरून झालाय. आपण गॅसवर ठेवून ह्याला साधारण आपल्याला एक दहा मिनिटं छान उकडून घ्यायच्यात. तर बघा दहा मिनिटांना जर आपल्या इडल्या मस्त अशा गुबगुबीत छान झालेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपण इडल्या तयार केलेल्या आहेत. तर इडलीचा कुकर आपला तयार झालाय. तोपर्यंत आपण इथं आता चटणीची तयारी करू. तर मी एक वाटी अर्धा नारळ इथं बघा इथं चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मिरच्या लागणार आहेत, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला चटणीसाठी, कढीपत्त्याची एक फांदी घेतली, लिंबू साखर आपल्याला चवीनुसार लागणार आहे. त्यानंतर थोडं डाळ घेतलंय आपण. फोडणीसाठी आपल्याला जिरे, मोहरी, हिंग, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी अशा या सगळ्या गोष्टी आपल्याला चटणीसाठी लागणार आहेत. तर मस्त आज आपण इडलीसाठी खोबऱ्याची चटणी तयार करणार आहे. तर छोटंच मिक्सरचं भांडं आपण इथं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात खोबरं घालून घेऊया. डाळ घेतले थोडंसं आपण एक चार पाच चमचे, हिरवी मिरची टाकून घेऊया. चटणीचा तिखटपणा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. कोथिंबीर टाकून घेतली स्वच्छ धुवून आपण. लिंबू पिळून घेतले आपण ह्याच्यामध्ये. थोडीशी एक चमचा साखर टाकली आपण, जरा आंबट गोड चटणी आज बनवायची आपल्याला. आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेतलेले. आता सगळं साहित्य आपलं इथे टाकून झाले. थोडं पाणी टाकून इडली आपल्याला जरा थोडी अशी पातळसर करायची. तर फक्त अजून पाण्याची गरज आहे आपल्याला, तर पाणी टाकून पुन्हा आपण ही इडली तर पुन्हा आपण ही चटणी आहे ती छान अशी बघा करून घेतली. तर चटणी आपली छान तयार झालेली आहे. आता चटणीसाठी आपण इथं तडका तयार करूया. तडक्याचं भांडं ठेवलं, त्यामध्ये आपण एक दोन चमचे फक्त तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगलं तापलं की पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकून घेतलंय किंचित असं, हिंग पावडर टाकून घेतली आपण.
गॅस बारीक ठेवायचा. गॅस बंद करून ह्यात मी कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तर छान असा आपला तडका तयार झालाय. आपण लगेच चटणीवर घालून घेऊया. तर चटणी आपली छान अशी तयार झाली आहे. तर आपण इथं ओल्या खोबऱ्याची चटणी केली आहे. तर आता बघा इथं स्पंज डोसे करायचे आहेत आपल्याला. त्यासाठी इथं तवा लगेच तापायला ठेवलाय. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया आपण. आणि आता ह्याच इडलीच्या पिठाचा आपल्याला डोसा तयार करायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त असा जाडसर असा हा डोसा आपण तयार करूया. तर तव्यावर डोसा आपण घालून घेतला. एक दोन पळ्या आपण याच्यावर पिठाच्या घातल्या होत्या आणि मध्यम आकाराचा असा हा डोसा आपण तयार केलेला आहे. त्याच्यावर झाकण घालून घेऊया. त्यावर तेल सोडून आपण इथं डोसा पलटी करून घेतलेला आहे.
हॅलो हॅलो, बोल की.
पुन्हा याच्यावर वरून तेल सोडून घेतले आणि छान आपला स्पंज डोसा पण बघा तयार झालाय. म्हणजे एका पिठापासून आपण छान असे दोन पदार्थ केलेले आहेत. तर डोसे पण आपले तयार झालेले आहेत.
अगं नाही.
आता इथं बघू शकता मऊ आणि लुसलुशीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. बिलकुल तुटला नाही, काही नाही. अगदी मुठीत धरला तरी जसा होता तसा पहिला स्टेप मध्ये तो राहतोय. म्हणजे डोसे पण छान झालेले आहेत आपले. आता इडलीचा कुकर पण आपला छान थंड झालेला आहे. एका चमच्याला थोडंसं पाणी लावते म्हणजे आपले जे इडल्या आहेत त्या छान निघल्या जातील. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने छान आपली रवाळ इडली अशी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण इथं बघा आता वाढायला घेतोय. वरून आपण छान अशी चटणी घालून घेऊया. तर मस्त आपण आज इडली आणि चटणी तयार केलेली, सोबत आपण डोसे तयार केलेले आहेत. डोसे पण आपले छान मऊसूद झालेले आहेत. तिथं बघू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने आपण आज छान असा एकाच पिठापासून इडल्या आणि डोसे सोबत आपण इथं खोबऱ्याची चटणी तयार केलेली. आणि जर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.